24 फेब्रुवारी 1674, वेडात मराठे वीर दौडले सात. उमराणीच्या लढाईत प्रतापरावांच्याकडून अभय मिळालेला बेहलोल खान पुन्हा शिवरायांच्या भूमीत धुमाकूळ घालून उपद्रव करू लागला होता. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जवळ येत असतानाच बेहलोल खानाचा बंदोबस्त करण्याऐवजी त्याला धर्मवाट करून दिल्यावर महाराज संतापले आणि बेहलोल खानाचा बंदोबस्त करण्याचा हुकूम दिला. आपल्या प्राणापेक्षा प्रिय असणाऱ्या महाराजांचा हुकूम पाळायचा या उद्देशाने मनात अनेक उलटसुलट विचार करत प्रतापराव गुजर फक्त 6 शिलेदारांसह नेसरी खिंडीत शेकडो सैन्यासह तळ ठोकून बसलेल्या बेहलोल खानाच्या सैन्यावर तुटून पडले. मराठा सरसेनापती प्रतापराव गुजरांची बेहलोल खानाशी नेसरी इथं चकमक झाली. 10,000 मोगली सेनेवर केवळ प्रतापराव गुजर, विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊत, विठ्ठल पिलदेव अत्रे, सिद्धी हिलाल, विठोजी शिंदे, कृष्णाजी भास्कर हे वीर शिवरायांच्या केवळ शब्दाखातर बलिदान करून गेले. बेहलोल खानाला प्रतापरावांनी धर्मवाट दिली हे कळल्यावर शिवराय कडाडले, खानास मारावे असा हुकूम असता सला काय निमित्त केला? बेहलोल खानाला मारल्याशिवाय आम्हास रायगडी तोंड दाखवू नका. महाराजांचे हे शब्द कानी पडताच शिवरायांच्या शब्दाखातर ते 7 जण जीवाचं बलिदान करून गेले. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या वेडात मराठे वीर दौडले सात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात या अजरामर काव्यपंक्तींनी या युद्धाचा थरार आपणास आजही रोमांचित करतो.